कळलं तसं तर, परंतु आम्ही पक्षाला एक निष्ठा राहिलो की नाही, आपल्याला पक्ष जर म्हणते आहे तर आपल्याला नक्कीच चान्स मिळेल आणि आपलं विचार केला जाईल. म्हणजे मला काम करायचं नाही आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि शहर अध्यक्षपदाचा मला राजीनामा द्यायचा आहे. त्याच्यामुळे मी काल राष्ट्रवादी पक्षाकडनं फॉर्म भरलेला आहे. आणि तर वारंवार वारंवार ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत ना. जेव्हा आम्ही बबलू भाऊंना फोन केला, वेळ आहे म्हणे अजून थांबा, येतील फॉर्म येतील. भाऊंशी पण बोलणं झालं, भाऊंनी तेच म्हटलं वेळ आहे अजून, कोणी सांगितलं, कुठे टिकले तिकीट टिकलं, अरे प्रचार चालू झालेला आहे, लोक सगळीकडून सांगत आहे, सगळीकडे चर्चा आहे.
VARHAD MAZA NEWS मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि दर्यापूरमध्ये गेल्या आठवड्याभरापासून एक राजकारण चांगलं तापलेलं आहे. नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात अनेक दिग्गज नेते अनेक पक्षामध्ये प्रवेश घेताना आपल्याला दिसत आहे. असाच एक हादरा दर्यापूरमध्ये काल काँग्रेसला मिळालेला आहे. काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष जयश्रीताई नळका जयश्रीताई चव्हाण यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या मागचं कारण काय ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर आपल्यासोबत आहे जयश्रीताई. ताई, काय कारण सांगू शकता प्रवेशाच्या बद्दल?
प्रवेशाच्या बद्दल सांगायचं झालं तर हेच आहे की वेळेपर्यंत आम्ही पक्षाची वाट पाहिली. पक्षाने आम्हाला म्हटलं होतं की फॉर्म भरा पक्षाकडनं, आम्ही फॉर्म पण भरले आणि नंतर एबी फॉर्म येईल हे पण त्यांनी सांगितलं होतं. परंतु वेळेपर्यंत आम्हाला सगळीकडून आधीपासूनच कळलं तसं तर, परंतु आम्ही पक्षाला एक निष्ठा राहिलो की नाही, आपल्याला पक्ष जर म्हणते आहे तर आपल्याला नक्कीच चान्स मिळेल आणि आपलं विचार केला जाईल आणि एबी फॉर्म येत आहेत तर आपण थांबूया, कारण जेव्हा आपल्याला फोन येईल तेव्हा आपल्याला फॉर्म भरायचाच आहे, प्रश्न नाही. कारण त्यांनी आधी म्हटलेलंच होतं की अजूनपर्यंत काही ठरलेलं नाहीये आणि तुम्हाला माहित होते तर कोण सांगते, कुठनं होते, हे काहीही झालेलं नाहीये. चौदा तारीख त्यांनी दिलेली होती, त्याच्यानंतर आम्ही वाट पाहिली दोन दिवस, अगदी वेळेपर्यंत कालच्या सकाळपर्यंत सुद्धा वाट पाहून सुद्धा आम्हाला कुठलीच काही विचारणा केली गेली नाही. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की नाही आता आपल्याला म्हणजे मला काम करायचं नाही आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि शहर अध्यक्षपदाचा मला राजीनामा द्यायचा आहे. त्याच्यामुळे मी काल राष्ट्रवादी पक्षाकडनं फॉर्म भरलेला आहे आणि शहर अध्यक्षपदाचा आजच्या तारखेतला राजीनामा राहील माझा.
ताई, जो तुम्ही सांगितलेला शब्द शब्द कोण्या नेत्यांनी तुम्हाला दिलेला होता?
शब्द म्हणजे कसं की जेव्हा इंटरव्ह्यू झाले काँग्रेस भवनला तर त्या दिवशी मला कॉल आलेला की इंटरव्ह्यूसाठी तुम्ही या. मग इंटरव्ह्यूला जेव्हा मी गेली तर तेव्हा हेच लक्षात आलं ना की ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी पर्सनली स्वतः एकट्याने हजर राहायला पाहिजे ना, पाठिंबा कुणालाच नको, नवऱ्याने बायकोचा घ्यायला नको आणि बायको नवऱ्याचा घ्यायला नको. नगरसेवक बनायचं आहे ना, जनतेसमोर उभं राहायचं आहे, जनतेला तोंड द्यायचं आहे, तर स्वतः ते काहीतरी हिंमत पाहिजे ना उभं राहायची करण्याची. जिथे नवरा म्हणून तिथे जाणार आहे काय, जे ते म्हणतील तसं नाही होणार ना, कारण प्रत्येक ठिकाणी तर हजर राहू शकणार नाही ना. आणि आपल्याला जर काम करायचं आहे तर आपलंही काहीतरी वैयक्तिक असलं पाहिजे ना की आपण काम करू शकतो, किंवा इथे अदर कुठल्या मिटिंग झाल्या काही जर एनी टाइम तुम्हाला साईन करायचं काम पडलं पाहिजे तर साईन केल्या गेली पाहिजे ना.
जर यांनी मला म्हटलं की मॅडम तुमची साईन द्या, आज मिटिंग झाली आपली नगर परिषदला, तर मी काय म्हणणार की नाही, मी माझ्या नवऱ्याला विचारते आणि सही करते, का नवरा माझ्या पाठीशी येऊन साईडला खुर्चीवर तर नाही बसणार ना. असे जर असेल, हे जर चालत असेल तर मग माझी पण तयारी आहे. पण असं होत नाही हे मी आवर्जून माहिती केलेलं आहे, कारण हा काळ आमच्या घरून निघालेला आहे. माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत, बांधकाम सभापती राहिलेले आहे, त्याच्यामुळे मी घराच्या बाहेर जरी नाही निघाली तरी चार भिंतीत राहून जेव्हा जेव्हा हे सगळ्या मिटिंगा होत गेल्या, सगळ्या गोष्टी लक्षात येत गेल्या की कसं असते नगर परिषद, काय असते, सगळ्या गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत. त्याच्यामुळे म्हणून म्हणते ना की जेव्हा पक्षाने म्हटलं होतं की तुम्ही थांबा, अजून कुठलंच काही वाटप झालेलं नाही आहे, फक्त नगराध्यक्षाची तिकीट डिक्लेअर झालेली आहे, तर त्याच्यावरच आम्ही थांबलो ना की नाही पक्ष आपल्याला. आणि एक असं ठाम होतं की आपल्याला पक्ष डावलणार नाही, निदान यावेळेस तरी नाही. झालं, एकदा झालेलं आहे तर तिथे थांबलो होतो आम्ही की नाही चला होते चालतेच आहे. परंतु आज परत तीच परिस्थिती आली आहे, तर वारंवार वारंवार ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजेत ना. जेव्हा आम्ही बबलू भाऊंना फोन केला, वेळ आहे म्हणे अजून थांबा, येतील फॉर्म येतील, भाऊंशी पण बोलणं झालं, भाऊंनी तेच म्हटलं वेळ आहे अजून, कोणी सांगितलं कुठे टिकले तिकीट टिकलं, अरे प्रचार चालू झालेला आहे, लोक सगळीकडून सांगत आहे, सगळीकडे चर्चा आहे, तुमची तिकीट कापली, तुमची तिकीट कापली, तरी आम्ही पक्षाला एकनिष्ठ घेऊन चाललो की नाही नाही आमची तिकीट कापल्या गेलेलीच नाहीये, आम्हाला तिकीट मिळणार आहे. पक्षावर आम्ही ठाम होतो, आम्हाला विश्वास होता त्या गोष्टीचा की पक्ष आमची तिकीट कापणार नाही. प्रत्येक जण घरी येऊन सांगते दावे दावा ठोकून की अरे आम्ही सांगतो ना, लावा कितीचे हे लावता, तुमचं नाव नाहीये, तुमची तिकीट कापलेली आहे, कापलेली नाहीये हे आमचं मन बोलत होतं. पण ज्या दिवशी कालच्या तारखेत सकाळी एक कन्फर्म आलं की नाही आपली तिकीट गेलेली आहे, तर मग पाऊल तर उचलाच लागेल ना, कारण शहर अध्यक्ष दहा वर्षापासून राहिलेला आहे, सगळ्या गोष्टी करताय, तुम्ही कधी कुठल्या गोष्टीला आम्हाला विचारणा केली नाही, विचारलेलं नाही आहे. शहर अध्यक्ष म्हटल्यानंतर शहराचा, दर्यापूर शहराचं माहिती असली पाहिजे. लोक विचारत कोणाला तिकीट देणार आहे, काय देणार आहे, असते ना काहीतरी असते की शहर अध्यक्षाला विचारण्यात घेतलं गेलं पाहिजे, मिटिंग्स असतात तेव्हा बोलवलं गेलं पाहिजे, विचारलं गेलं पाहिजे, काहीतरी शहर अध्यक्षांनी थोडंसं स्थान दिलं गेलं पाहिजे की कसं तिकीट द्यायचे आहे, कुठल्या वॉर्डातली काय सिच्युएशन आहे, की कसं बसायचं आहे, कोणाला निवडून द्यायचं आहे, किंवा तुम्हाला तिकीट पाहिजे आहे का, तर मग तुमच्या बाजू आजूबाजूला कोण आहे इंटरेस्टेड, तर तुमचं कॉम्बिनेशन आहे का, हा कुठला विचारच कधी केला नाही. किंवा समोरचा जर उभा राहून राहिला आणि त्याची जर तिकीट फायनल ही गोष्ट चर्चेत येत आहे तर तो तरी आजपर्यंत आमच्या दाराशी आला का, त्यांनी एक विचारलं का? एक माजी नगराध्यक्ष मोठं या नाताने आमचं घर सगळ्या गोष्टीत आहे, पण कुठलीच विचारणा केलेली नाही, तर आज किती वेळपर्यंत वाट पाहायची आम्ही? आम्ही तर कॉल सगळ्यांना करून चुकलेलो होतो ना.
सुरुवातीपासून एकनिष्ठ काँग्रेसमध्ये तुम्ही राहिलेला असा एक इतिहास तुमच्या घराण्याचा आहे.
हो आहे,
राजीव गांधी, इंदिरा गांधी त्या विचाराच्या तुम्ही तुम्ही एकनिष्ठ आहे.
प्रश्नच नाही. माझ्या सासऱ्यांपासून सगळे एकनिष्ठ आहे आम्ही.
आता कुठेतरी जे आपलं जुनं घर तुम्ही सोडलेलं आहे आणि नवीन घरात तुम्ही पदार्पण करताय, काहीतरी असा खंत वाटत असेल.
खंत आहेच ना. काल फॉर्म भरला तर कसं असते, खूप मोठा धक्का बसलेला आहे या गोष्टीचा, कारण एकनिष्ठ आपण एवढं काम केलेलं आहे, एवढी मेहनत घेतलेली आहे, प्रत्येक ठिकाणी पोहोचलेला आहो. जिथे लेडीज नसतील तिथे सुद्धा मी पोहोचलेली आहे. मी आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीत कुठल्याच समाजसेवेसाठी मागे नाही आलेली आणि येणार पण नाही. पक्ष एक माध्यम आहे, कारण एक पाहिजे असते आपल्याला, परंतु मी कार्य करायसाठी, विकासासाठी मी कधीच मागे येणार नाही. जेव्हा की आज सगळ्यांना चर्चेत आहे, माझ्याकडे येते ना तर दोन मिनिटं विचार करत की तुमचं घर हे का विचार करत असेल, नगराध्यक्ष राहिलेली व्यक्ती घर तुमचं, कारण त्यांना वाटते काहीतरी मोठी बिल्डिंग असेल, काहीतरी असेल. तो विषय आमच्यासाठी नाही, आमच्यासाठी विकास, जनसेवा महत्वाची आहे.
जेव्हा तुम्हाला असं माहिती पडलं ताई की आपली तिकीट नगरसेवकासाठी काटल्या गेली, तेव्हा तुम्ही स्थानिक जे नेते असतात, उदाहरणार्थ सुधाकर पाटील भारसाकडे आहेत, खासदार आहेत, त्यांच्याशी असं काही संपर्क केला होता की बघ त्यांना कारण विचारलं होतं की बघ काय कारण आहे याच्या मागं, माझं तिकीट काटायच्या मागं, असा काही तुम्ही विचारणा केली?
आता विचारणा केली म्हणजे काय, आमची चर्चा होतीच. बबलू भाऊंशी बोलणं होतं, बळवंत भाऊशी बोलणं होतं, सुधाकर भाऊंशी बोलणं होतं. आमच्या जिल्हाध्यक्ष तर विचाराचा विषयच नाही काय, कारण कधीच काही कॉल नाही, कधी विचारणा नाही किंवा आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, की जिल्ह्याच्या लेवलवर आमच्या महिला कोणत्या आहेत, काय कार्य केलं आजपर्यंत, काय केलेलं आहे. ठीक आहे, अधेमध्ये कुठं काही झालं असेल कमी जास्त, तो विषय नाही, परंतु आज इतक्या वर्षात काय केलं हे कधी विचारण्याचा विषय नाही आलेला आहे. आणि जेव्हा आम्ही सुधाकर भाऊंना म्हटलं तर सुधाकर भाऊ म्हणले फॉर्म भरून घ्या तुम्ही, काही हरकत नाही, अजून वेळ आहे, अजून काही ठरलेलं नाही आहे, होईलच. तर तेच एक विश्वासच ठेवला ना. नंतर बळवंत भाऊंना पण विचारलं तर बळवंत भाऊ तेच बोलले की होईल, काही करू नका. तुम्हाला कोणी सांगितलं की तिकीट डिक्लेअर झालं आहे म्हणून? बबलू भाऊंशी बोलणं गेलं, बबलू भाऊ तेच बोलले की नाही थांबून जा, होऊन जाईल, चौदा तारखेपासून नंतर एबी फॉर्म वाटताय. आम्ही त्याच भरोश्यावर राहिलो. शेवटी आम्हाला ते तिथनं काही रिप्लाय आला नाही, आम्हाला ऑप्शन नव्हता दुसरा.
मतदारांपुढे आता कसं फेस फेस करणार आहात? कारण की प्रचार असा होता की काँग्रेसकडून आणि मधातच आला तर राष्ट्रवादी, म्हणजे कसं फेस करणार?
फेस म्हणजे काय, जनतेला मला जनतेला माझं कार्य काय आहे मला सांगायची गरज नाही, कारण मी काय कार्य करत गेली हे जनतेला सगळं माहिती आहे. इवन माझे मिस्टर माजी नगराध्यक्ष राहिलेले आहे, बांधकाम सभापती राहिलेले आहे. जनतेला माहिती आहे की या व्यक्तीने त्या जेव्हा कार्यकाळ होता तेव्हा काय केलं, आज काय करत आहे आणि भविष्यात यांच्याकडून आपल्याला काय मिळू शकते हे जनतेला सगळ्यांना माहिती आहे. पण जनतेकडूनच आम्हाला प्रतिक्रिया आली ना की तुमची तिकीट कापली आहे, तुम्ही शांत का? हे आज आम्हाला तीन ते चार महिन्यापासून फिक्स सगळे सांगताय, पण आम्ही तर एकनिष्ठ होतो की नाही आमची तिकीट फिक्स आहे. परंतु अशा जर गोष्टी होत गेल्या तर जनताच आम्हाला हे करणं सपोर्ट करणार आहे की जनतेला माहिती नाही की काम करणारी व्यक्ती ओळखते जनता. जर मी जर कुठं ट्रॅव्हलिंगला नेलं असतं महिलांना किंवा आणखीन काही वाटप केलं असतं तर मी विकत घेतले असते ना जनता. जनता तर समजते ना की काय करायचं आहे किंवा काम महत्वाचं आहे की कुठे नेणं महत्वाचं आहे की पैसा महत्वाचा आहे.
कुठलंही काम असो, गरिबाचं असो चाहे श्रीमंताचं असो चाहे कुठलंही असो, आजपर्यंतही आम्ही कुठलंही काम करत आलेलो आणि करत राहू.
अं, तर नक्कीच मित्रांनो, जसं जसं दर्यापूरचं राजकारण चे दिवस जवळ येत आहेत, निवडणुकीचे दिवस जवळ येत आहेत, तसं तसं दर्यापूरचं राजकारण तापताना आपल्याला दिसत आहेत. अनेक निष्ठावंत त्यांनी पक्षाला रामराम ठोकून विविध पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. स्वाभाविक आहे, कुठंतरी तालुकातलं जे ने- अं, नेतृत्व असते हे कमजोर पडलं की कुठं कुठं तालुक्याच्या नेतृत्वाची पुढच्या नेतृत्वापुढे चालली नाही, हे सुद्धा काही कारण असू शकते. अशाच पद्धतचं जे काँग्रेसला ते काँग्रेसची जर काँग्रेसनं जर विचार जर केला, त्या पक्षानंच विचार करायला पाहिजे. बिहारचं जे नुकतंच निवडणूक झाली त्यामध्ये काँग्रेसचा पराभव का झालेला आहे? कारण की काँग्रेसने आतापर्यंत निष्ठावंतांना दूर केलेलं असा आरोप मध्यंतरी झालेला आहे. पण अशीच एक परिस्थिती आपल्या दर्यापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल मिळत आहे. आज आपल्यासोबत होतं चव्हाण कुटुंब. चव्हाण कुटुंबासोबत सुद्धा काँग्रेसच्या पक्षावर वर्जोपाडीत निष्ठा असून सुरुवातीपासून काँग्रेस सोबत ते जुळलेले होते. इवन इंदिरा गांधी असो, राजीव गांधी असो, ह्या विचारवंतांची हे एक कुटुंब होतं आणि ह्या कुटुंबानं सुद्धा काँग्रेसची साथ सोडली. कारण काय असू शकते? राजकारण. मित्रांनो, जुळून राहा VARHAD MAZA NEWS करिता सूरज देशमुख, दर्यापूर.